आपण आपल्या मुलांच्या यशासाठी नेहमी प्रयत्नशील असतो, पण आपण आपल्या मुलांच्या बाबतीतच काही प्रश्नांची उत्तरे देऊ शकाल का? आपल्या मुलात काही विशेष गुण आहेत का? आपल्या मुलामध्ये शालेय शिक्षणासोबत अजूनही काही गुण कौशल्य आहेत का? तुमच्या समजुतीपेक्षा तुमच्या मुलांच्या क्षमता जास्त आहेत का? तुमचा मुलगा कोणत्या कामात किंवा खेळामध्ये जास्त रममाण होतो? तुमचा मुलगा ऐकून, पाहून की स्वतः काम करून यापैकी कुठल्या पद्धतीने जास्त चांगले शिकू शकतो? तुमच्या मुलाची विचार करण्याची पद्धत कोणत्या प्रकारची आहे? या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या मुलाच्या करिअरची दिशा ठरवता का? या सर्व गोष्टींवर उत्तर देण्यासाठी ब्रेनॉलॉजिस्ट घेऊन येत आहे एक अशी टेस्ट, ज्यामुळे आपणास आपल्या मुलांचे करिअर निवडणे अगदी सोपे होईल. विज्ञान सांगतं सर्वांच्या क्षमता सारख्याच आहेत, फक्त त्यांच्या गुणांवर त्या क्षमता कोणत्या विभागात आहेत हे ठरविणे गरजेचे असते. आवडीच्या कामांमुळे मुलांना यशस्वी होण्यासाठी अडचणी येत नाहीत. DMIT टेस्टद्वारे वैयक्तिक समुपदेशन होते. मुलांचा मेंदू हा वयाच्या 0 ते 16 वर्षापर्यंत विकसित होत असतो व याच काळात मुलांना त्यांच्या सुप्त गुणांना चालना देणे आवश्यक आहे. यासोबतच त्यांच्यातील कमतरता ओळखून त्यात सुधारणा करणेही तितकेच आवश्यक आहे. म्हणून वयाच्या पहिल्या वर्षानंतर शक्य तितक्या लवकर ही टेस्ट करून घ्या. 10वी 12वी नंतर काय या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी DMIT test ही अत्यंत उपयुक्त आहे, कारण या एका निर्णयावर आपल्या मुलाच्या आयुष्याची दिशा ठरवली जाते. आणि म्हणूनच आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी ब्रेनॉलॉजिस्टला अवश्य भेट द्या.
जुन्नर शहरात प्रवेशासाठी तसेच तुमच्या शहरात ब्रेनॉलॉजिस्टची फ्रेंचायझी घेण्यासाठी संपर्क करा. Brainologist, a sign of confidence, Shri Amol Dilipchand Changedia. संपर्क 09011451354. Email ID amolc999@gmail.com. पत्ता डॉक्टर वलवंकर यांचे समोर, सदाबाजार पेठ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.